महाराष्ट्र आणि गोवा सर्कलमध्ये R M S M M S कर्मचाऱ्यांनी प्रशासनाच्या मनमानी विरोधात आंदोलनाची घोषणा केली आहे. एन एस एच मुंबई एकचे मुंबई नव्याण्णवमध्ये बळजबरीने विलिनीकरण आणि ए पी एस ओ इनलँडचे मुंबई आर एम एसमध्ये एकत्रीकरण हा वादाचा मुख्य मुद्दा आहे. एन एस एच छत्रपती संभाजीनगरचे I C एचमध्ये डाऊनग्रेडेशन आणि एस पी एच बंद करण्याच्या प्रस्तावामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष उसळला आहे. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की हे निर्णय मेल सेवांच्या पायाभूत रचनेला कमजोर करणारे आणि जनतेच्या हिताविरोधात आहेत. संघटनांनी प्रशासनाने निर्णय मागे न घेतल्यास संघर्ष आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब.
छोटे छोटे जे ऑफिसेस आहेत ती बंद करण्याच्या, कारण आता इथे आम्ही ह्या जी पी एम प्रांगणात आहोत. आता त्या जी पी एममधील आमचं एक मोठं ऑफिस होतं सी आर सी, जे पहिले रजिस्टर पोस्ट होतं, ते आता रजिस्टर पोस्ट शासनाने आता बंद केलं आणि त्या रजिस्टरऐवजी आता त्यांनी स्पीड पोस्ट नवीन चालू केलं. त्या अंतर्गत जवळपास एक लाख मेल होती इथे, ती पूर्ण मेल आता आमची स्पीड पोस्टमध्ये कन्वर्ट झाली. काही दिवस त्यांनी हे ऑफिस इथे ठेवलं, आता ते नंतर परत त्यांनी स्पीड पोस्ट म्हणजे एअरमेलला आमचं इथे ऑफिस आहे ते तिथे घेऊन घेण्यात नेण्यात आलं आहे. तर त्या ह्या या ह्याच्यामध्ये असं कसं होतं आहे की संपूर्ण आमचा जो कामगार आहे त्याची ससेलपट होते. Mumbai R M S office आहे हे राऊंड the clock म्हणजे चोवीस तास चालू असतं. त्यामध्ये आता इथे मुंबईमध्ये राहणारे बहुशा बहुतांश आमचा जो कर्मचारी आहे हा जवळपास तीस पस्तीस चाळीस किलोमीटर लांब म्हणजे कल्याण, विरार या या ठिकाणून येतो होते. तर त्यांना नेहमीचं जे आमचं ड्युटीज आहेत या वेगवेगळ्या असतात, म्हणजे दहा ते सहा असं आमचं ड्युटी अवर्स नसतात. आमची सकाळी सहा वाजता ड्युटी चालू होते, त्यानंतर रात्री पण बारा तास आमची ड्युटी असते. या अशा ड्युटी करत असताना लोकांना भरपूर त्रास होतो. लोक आपापले सेट झालेले आहेत या ड्युटी करताना, तो पण एक आमचा हे होतो. त्यानंतर जे पब्लिक मेल आहे ती पण ह्याच्यामध्ये डिटेन्शन होते आहे. तर आमचं म्हणणं आहे की जे शासनाला जे करायचं आहे त्यांचे बदल ते आम्हाला विचारात घेऊन, युनियनला विचारात घेऊन, कारण आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारे स्टाफ आहोत, आम्ही त्यांना सजेशन देऊ शकतो. आम्हाला पण वाटतं डिपार्टमेंट वाचलं पाहिजे, डिपार्टमेंटचा उत्कर्ष व्हायला पाहिजे, पण हे एक एक म्हणजे एक हाती जे निर्णय घेतात त्याला आमचा विरोध आहे. तर शासनाने जे संपूर्ण हे करायला पाहिजे याच्या विरोधात आम्ही आज इथे आंदोलन उभारलेलं आहे. धन्यवाद.